पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भारताच्या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त लाल किल्ल्यावरून देशवासियांना संबोधित केलं. मोदींच्या या भाषणात मोदींनी बऱ्याच मुद्द्यांना हात घातला, ज्यात घराणेशाही, विकास, रोजगार, एक देश एक निवडणूक या आणि अशा अनेक मुद्द्यांवरती मोदींनी नेहमीप्रमाणे आपलं भाषण गाजवलं. या भाषणात एक मुद्दा मात्र चांगलाच चर्चेला जातोय, तो म्हणजे समान नागरी कायदा. लाल किल्ल्यावरून देशवासियांना संबोधताना लवकरच देशात समान नागरी कायदा लागू करणार असल्याचे थेट संकेतच मोदींनी दिलेत. याआधी सुद्धा मोदींनी समान नागरी कायद्यावरती अनेकदा भाष्य केलंय. हा मुद्दा आपल्या मुख्य धोरणांपैकी एक आहे, याची जाणीव सुद्धा मोदींकडून आणि त्यांच्या पक्षातील नेत्यांकडून वेळोवेळी करून दिली जाते. यावरून भाजपा कायद्याच्या आडून हिंदू धोरण राबवत असल्याचा आरोपही अनेकदा त्यांच्यावर केला जातो. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा देशात उत्तराखंड राज्यात समान नागरी कायदा मंजूर झाला. या कायद्याविषयी अनेकांच्या मनात भीती, उत्सुकता अशा संमिश्र भावना आहेत. या कायद्यामुळे हिंदूंवर काय परिणाम होईल, सोबतच मुस्लिम धर्मावरही या कायद्याचा कसा परिणाम होऊ शकतो, खरंच या कायद्याची आवश्यकता आहे का आणि जर असेल तर का, पाहूयात आपल्या आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. समान नागरी कायदा म्हणजे uniform civil code. याचा सरळ अर्थ असा की सगळ्यांसाठी समान कायदा. आता तुम्ही म्हणाल की कायदा तर सर्वांसाठी सारखाच असतो, तर तसं नाहीये. क्रिमिनल कायदा हा सगळ्यांसाठी सारखा असतो, पण इतर सिव्हिल कायदे जे आहेत ते वेगवेगळे असतात. जसं की लग्न, घटस्फोट, दत्तक घेणं, वारसा, उत्तराधिकारी या संदर्भातील कायदे हे त्या त्या धर्मानुसार वेगळे असतात. पण जर समान नागरी कायद्याबद्दल बोलायचं झालं तर या कायद्यात कोणत्याही जाती धर्माचा व्यक्ती हा कायद्यासमोर समान किंवा सारखा असतो. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन किंवा इतर कोणत्याही जाती धर्माच्या व्यक्तीला एकसारखा कायदा लागू होणार. यामध्ये मग लग्न, घटस्फोट, दत्तक घेणं आणि वारसा याचे कायदे सुद्धा सगळ्यांसाठी समान सारखेच असणार आहेत. देशात सगळ्यात आधी एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये केंद्रीय कायदे मंडळाने हिंदू कोड बिल आणलं होतं, पण त्याला त्या काळात प्रचंड विरोध झाला, ज्यामुळे हिंदू कोड बिल फेटाळण्यात आलं. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव साली सुद्धा हिंदू कोड बिल पुन्हा एकदा फेटाळण्यात आलं. मध्ये बराच काळ लोटल्यानंतर भाजपाने या कायद्याच्या फाईलवरची धूळ झटकली आणि तिथून या कायद्याची चर्चा सुरू झाली. सध्या देशात लग्न, घटस्फोट, दत्तक घेणं आणि वारसा याविषयीचे कायदे हे त्या त्या धर्मानुसार वेगळे आहेत. हिंदू धर्मामध्ये हिंदू विवाह कायदा, हिंदू उत्तराधिकार कायदा, हिंदू अल्पसंख्याक आणि पालकत्व कायदा, हिंदू दत्तक आणि देखभाल कायदा असे काही कायदे आहेत. या कायद्यात हिंदू या शब्दामध्ये शीख, जैन आणि बौद्धांचाही समावेश होतो. जर समान नागरी कायदा आला तर या कायद्यात बदल करावा लागेल. तर दुसरीकडे मुस्लिम वैयक्तिक कायदा हा त्यांच्या धर्मग्रंथावरती आधारित आहे.
त्यामध्ये शरीयत ॲप्लिकेशन ॲक्ट आणि Dissolution of Muslim Marriages Act यांचा समावेश आहे. यात सुद्धा अनेक बदल होणार आहेत. तीन तलाकचं प्रकरण जरी निकाली काढलं असलं तरी बहुपत्नीत्व आणि कमी वयातील लग्न या प्रथांना पण फाटा बसू शकतो. त्यानंतर ख्रिश्चन विवाह आणि घटस्फोट हे भारतीय ख्रिश्चन विवाह कायदा आणि भारतीय घटस्फोट कायद्याद्वारे नियंत्रित केलं जाऊ शकतात. ख्रिश्चन धर्मात ख्रिश्चन घटस्फोट अधिनियम अठराशे एकोणसत्तरच्या कलम दहा अ एक मध्ये सहमतीने घटस्फोट घेण्यासाठी पती पत्नीला कमीत कमी दोन वर्ष वेगळं राहावं लागतं. मात्र हा कायदा जर लागू झाला तर ही तरतूद इतिहास जमा होईल. याशिवाय पारसी समाजावरती देखील परिणाम होऊ शकतो. सध्या पारसी विवाह आणि घटस्फोट अधिनियम एकोणीसशे छत्तीस मधील तरतुदीनुसार महिला जर इतर कोणत्याही धर्मातील मुलाशी लग्न करत असेल तर तिला आणि तिच्या वारसांना पारसी चालीरीतींचा अधिकार राहत नाही. पण तेच समान नागरी कायदा आला तर ही तरतूद उरणार नाही. समान नागरी कायद्याविषयी संविधानात तरतूद करण्यात आली आहे. घटनेचे कलम चव्वेचाळीस जे राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वांपैकी एक आहे, यामध्ये अशी तरतूद आहे की भारतातील नागरिकांसाठी समान नागरी कायदा हा आणण्यासाठी सरकार प्रयत्न करेल, पण हे काही केलंच पाहिजे असं नाहीये, म्हणजेच काय कंपल्सरी नाहीये. फक्त सरकारला एक ना एक दिवस तो आणावा असं सांगितलंय. सध्या उत्तराखंडमध्ये समान नागरी कायद्याचा पहिला प्रयोग सुरू आहे. जिथे भाजपचं सरकार आहे तेथील कायद्यात लिव्ह इन रिलेशनशिपच्या नोंदणीला सक्ती केली आहे. कंत्राटी विवाहासाठी अटी आणि शर्ती लागू केल्यात, तर हलाला, इद्दत, बहुपत्नीत्वाच्या प्रथांना सुद्धा पायबंद घातलाय. याशिवाय महिला आणि पुरुषांना समान वारसा आणि वडिलोपार्जित संपत्तीत समान अधिकार देखील देण्यात आलाय. त्याआधी गोवा या राज्यात समान नागरी कायदा अस्तित्वात आला. गोव्यात पोर्तुगीज शासन काळापासून समान नागरी कायदा हा लागू झालाय, ज्याचा हवाला देत मोदी समान नागरी कायदा आणण्याबद्दल सतत बोलत असतात. अठराशे सदुसष्टचा पोर्तुगीज नागरी कायदा जो पोर्तुगीजांनी गोवा सोडल्यानंतरही लागू आहे, हा कायदा सर्व गोव्याला लागू होतो. मग लोक कोणत्याही धर्माचे किंवा जातीचे असोत, तुम्ही हिंदू असाल किंवा मुस्लिम असाल, नाहीतर मग इतर कोणत्याही धर्माचे असाल, काहीही फरक पडत नाही. तुम्ही गोव्याचे नागरिक असल्यास समान नागरी कायदा हा तुम्हाला तिथे लागू होतो. आता प्रश्न असा पडतो की खरंच या कायद्याची आवश्यकता आहे का, आणि जर असेल तर ती का? जर समान नागरी कायदा लागू झाला तर संपूर्ण देश एकाच कायद्याने चालेल, त्यामुळे एकता वाढू शकते. राजकारणावर, समाजकारणावर आणि अर्थकारणावर देखील मोठा परिणाम दिसू शकतो. वोट बँकेच्या राजकारणाला तिलांजली मिळेल आणि मतांच्या ध्रुवीकरणाला पायबंद बसेल. या व्यतिरिक्त महिलांच्या बाबतीत बोलायचं झालं तर काही धर्मांमध्ये त्यांच्या अधिकारांना मर्यादा आहेत. अशा वेळी या कायद्याचा महिला वर्गासाठी देखील मोठा फायदा होऊ शकतो. तर या उलट लग्न, घटस्फोट या प्रत्येकाच्या पर्सनल गोष्टी आहेत आणि सोबतच त्यामध्ये काही ना काही धर्माचा आणि श्रद्धेचाही रोल आहे. असं असल्यामुळे त्या गोष्टींसंदर्भातील कायदे हे वेगळे असावेत असं काहींचं म्हणणं आहे, जे या कायद्याला विरोध देखील करतायत. याशिवाय आर्टिकल पंधरा मध्ये जे धर्म स्वातंत्र्य दिलंय त्याच्या विरोधात या तरतुदी आहेत असंही म्हटलं जाऊ शकतं. अनेकांना असं वाटतंय की या कायद्यामुळे आरक्षणाबाबत अडचण होऊ शकते, तर असं नाहीये.
समान नागरी कायदा हा फक्त विवाह, घटस्फोट, दत्तक घेणं आणि वारसा या साऱ्या विषयांशी संबंधित आहे. उत्तराखंड सरकारनंतर भाजपचा गड असणाऱ्या गुजरात राज्याने पण समान नागरी कायद्यासाठी आता झटपट पावलं टाकायला सुरुवात केली आहे. तर आसामचे मुख्यमंत्री हिमांता बिस्वा शर्मा यांनी तर यापूर्वीच या कायद्याची वकिली केली होती. महाराष्ट्रात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समान नागरी कायद्यासाठी तयारी दाखवलेली आहे. तेव्हा तुम्हाला काय वाटतं, मोदी आगामी विधानसभेत हिंदुत्वाला आपल्या निवडणूक कार्यक्रमाचा भाग बनवू शकतील का? आणि महत्त्वाचं म्हणजे समान नागरी कायद्याला धरून भाजपा तयार करत असलेल्या खेळपट्टीवर विरोधक खेळतील का? प्रतिक्रिया जरूर कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.